नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. शेतकरी मित्रांनो, डाळिंब बागांमध्ये सध्या प्रामुख्यानं तेल्या आणि मर रोग यावरती उपाय म्हणजे 100% हा शेतकऱ्यांना सापडलेला नाही आहे आणि तज्ज्ञांच्या अनुभवानुसार सुद्धा त्या ठिकाणी आपण लगेच एखादं औषध हे कायम तेल्यावरती किंवा मर रोगावरती काम करतं असं सुद्धा अनुभवातून आपल्याला कुठे पाहायला मिळालं नाही. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ मी आज मुद्दाम बनवत आहे की आपण जे प्रॅक्टिकली काम करतो या प्रॅक्टिकली कामातून आपल्याला काहीतरी बागांमध्ये शिकायला मिळतं. आता या बागामध्ये आपण आहे, या झाडाला अगोदर मर आली होती. हे जे दोन खोड होती इथं एकाच झाडाला दोन फांद्या होत्या, त्या ठिकाणी त्याला मर आलेली होती, परंतु शेतकऱ्याने इथून कट करून टाकली. हे झाड इथून कट केल्यानंतर त्या ठिकाणी ही जी दुसरी काडी होती, हे खोड छोटं होतं. आता या झाडाला तुम्ही बघू शकता, ते झाड तोडल्यानंतर भरपूर फुलं आलेले, झाड पूर्णपणे लोड होणार आहे. आजूबाजूला बागेची स्थिती बघता झाड 100% निघालेले आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की मर ही कशी थांबल. मुळात मर कोणती, जर आता हे पिनहोल बोरर किंवा खोडकीड या ठिकाणी होतं, या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कीटकनाशकाचा वापर करून आणि बुरशीनाशकाचा वापर करून दोन्हीची आळवणी केली. जर खोडकीड असली तर ती कीटकनाशकामुळे थांबलेली आणि जर या ठिकाणी जमिनीतली मर असती, मुळीची मर असती, त्या ठिकाणी मूळ खराब झालेली असती तर ते झाड, हे तर झाड जळायलाच असतं, परंतु याच्या बाजूला सुद्धा झाड आपल्याला जळालेलं दिसून आलं असतं. कारण जमिनीतली जी मर असती ती मर थांबत नाही. अनेक ठिकाणी आपल्याला भरपूर प्रयोग करून सुद्धा थांबवली नाही. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी चर घेतल्या, काही ठिकाणी त्या ठिकाणी चर घेऊन त्या ठिकाणी पॉलिथिनचा वापरसुद्धा केला. वेगवेगळ्या प्रकारे आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी प्रयोग केले, परंतु पिनहोल बोरर किंवा खोडकीड जर ही मर असेल तर ती 100% आपल्याला थांबवता येते. फक्त त्या ठिकाणी आपण कीटकनाशक आणि बुरशीनाशक याची आळवणी करणे खूप गरजेचं असतं. आणि जर जमिनीतून मर असेल, बुरशी मुळीची मर असेल तर ती आपल्याला शक्यतो जमिनीतून आळवणी करूनच थांबवता येते, ती कीटकनाशकमुळं थांबवता येत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.